उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण मस्त अशी शाही राजभोग आईस्क्रीम बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आईस्क्रीमचा बेस आपण तयार करूया. तर त्यासाठी वन कप आणि प्लस वन फोर्थ कप असं फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध या ठिकाणी घेतलेलं आहे. ही आईस्क्रीम आपण बनवत आहोत ना, ही प्रोफेशनल पद्धतीने म्हणजे आईस्क्रीम पार्लरमध्ये जशी बनवतात ना अगदी तशीच ही आईस्क्रीम आपण तयार केलेली आहे. यातच आपल्याला पाव कप साखर घालायची आहे, पाव कप मिल्क पावडर, एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. इथे साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. हे मिश्रण छान एकजीव करायचं आणि एक उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर हे पूर्णपणे आपल्याला रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत इथं केशरचं दूध तयार करून घेऊया. पाव कप एवढं दूध घेतलेलं आहे, त्यातच केशरच्या काड्या घालून हे साईडला ठेवून देऊया. आता इथे राजभोग आईस्क्रीम आपण तयार करत आहोत, त्यामुळे इथे भरपूर सारे ड्रायफ्रूट इथे मी घेतलेले आहे. सर्व छान बारीक कट करून घेतलेलं आहे. एक चमचाभर तुपावर छान असे आपल्याला हे कुरकुरीत करून घ्यायचं आहे. सेम पॅनमध्ये आपल्याला एक पाव कप एवढा खवासुद्धा घ्यायचा आहे. हा सुद्धा पॅनवरती आपण छान असा परतवून घेऊया. आता इथे प्रोफेशनल पद्धतीने जे आईस्क्रीम बनवतात ना त्यामध्ये व्हिपिंग क्रीम वापरतात. तर इथे मी एक कपभर एवढी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. छान अशी बीट करून घेऊया. ज्या पद्धतीने आपण केकसाठी बीट करतो ना अगदी तशीच करायची आहे, पण त्यापेक्षा थोडीशी आपल्याला ही कमी बीट करायची आहे. जे सुरुवातीला तयार केलेला आईस्क्रीमचा बेस आहे तो टाकून घेऊया. पाव कप कंडेन्स मिल्क टाकून घेऊया, खवाई टाकून घेऊया, केशरचं दूध टाकून घेऊया आणि जे ड्रायफ्रूट आपण छान कुरकुरीत करून घेतलेले होते त्यातले अर्धे टाकून घेऊया आणि अर्धे ड्रायफ्रूट आपण वरतून गार्निशिंगसाठी ठेवून देऊया. आता सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया. ही राजभोग आईस्क्रीमचा आपलं बेस तयार झालेला आहे. आता ही फ्रीजरमध्ये आपल्याला दहा ते बारा तासासाठी सेट होण्यासाठी ठेवायची आहे किंवा रात्रभरासाठी जरी सेट होण्यासाठी ठेवली ना तरीही चालेल. आता ही तयार केलेली जी आईस्क्रीम आहे ना अगदी दोन ते तीन महिने छान आरामात टिकते, उलट त्यापेक्षाही जास्त टिकते. मस्त अशी दहा ते बारा तासानंतर आपली राजभोग आईस्क्रीम खाण्यासाठी इथे रेडी झालेली आहे.